नमस्कार, आज आपण इथे पाहत आहात तुम्ही हे संगताम विलेज, हे संगताम विलेजच्या हंटमध्ये आपण आलेलो आहोत. एक नागालँडमधील नागा टुरिझममध्ये हॉर्नबिल फेस्टिवल वेगवेगळ्या झोपड्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या झोपड्यांमध्ये हे संगताम ट्राईबचे आपल्यासमोर हे काका उभे आहेत. हे पूर्ण त्यांच्या अटायरमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि संगताम मला वाटतो तुम्ही पाहिला ही जमात ही नागालँडमधील वेगवेगळ्या जमातीपैकी एक संगताम जमात आहे. ही त्यांचं हट तुम्ही पाहू शकता, झोपडी पाहू शकता. प्रत्येक ट्राईबची वेगवेगळी झोपडी आहे. आप कौन से विलेज से अंकल है? Village name? Amatur. Amatur विलेजमधून हे संगताम ट्राईब प्रसिद्ध आहे आणि हे त्यांचा पूर्ण हा कॉस्ट्युम तुम्ही पाहू शकता. अंकल, इसको क्या बोलते हैं तुम लोग? सीयू. सीयू बोलते हैं. और इसको क्या बोलते हैं?
专业，专业，
जी कोआंगमी. हे सगळं आणि ह्या भालाला काय म्हणता तुम्ही? इसको क्या बोलते?
रोसु रोसु.
रोंगसो बोलते. हे पूर्ण thank you so much uncle. हे संपूर्ण त्यांचं ही हंट पाहू शकता. हंट सुद्धा पाहिला तुम्ही आलात या इथे थोडं दाखवतो तुम्हाला. बेसिकली हंट आहे संगताम ट्राईबचं. आणि एक मिनिट तर इकडे जरा ह्या साईडला दाखव. Sangtam tribe male and female young youth आहे त्यांच्यासमोर आपल्यासमोर पाहायला पाहिजे मिळेल तुम्हाला. यंग युथ पाहिल्यानंतर तुम्ही त्यांच्या झोपडीत आलात इकडे आतमध्ये. झोपडीत येऊन तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या या संगताम ट्राईबमध्ये हे त्यांचं जेवण चालू आहे. हे जेवणासाठी त्यांनी पद्धतीने जेवणासाठी पूर्ण ही त्यांची झोपडी बनवलेली असते. हे आजच्या कल्चरमध्ये बघा, हे पूर्ण चूल पेटवलेली आहे. वरती मीठ म्हणजे मोस्ट ऑफ the डुकराचं मीठ, रान डुकर आपण म्हणतो त्याचं मीठ वरती दाखवते ना. हे मंडपीला बांधलेलं असतं आपल्याकडे, आपण मंडप म्हणतो, पण त्यांच्याकडे वेगळी नावं आहेत. हे पूर्ण जेवण ते लोक इथे बनवतात. खाली जेवण बनवतात, वरती मीठ ठेवलेलं असतं. आणि हे वेगवेगळे त्यांचे ट्रेडिशनल पोक ते लोक म्हणतात त्याला. राईस, मिलेट राईस म्हणजे आपण लाल राईस आपल्याकडे दाखवतो, लाल राईस इकडे त्यांच्याकडे सर्व करतात. आणि हे पूर्ण जेवण ते लोक इथे बनवतात प्रॉपर इथे आणि नॅचरली जेवण ते आजही सुद्धा बघायला गेलं त्यांच्या संतान ट्राईब मध्ये हे पहाडामध्ये राहणारे, डोंगर दऱ्यामध्ये राहणारे लोक आजही उकडं जेवण खाण्याची सवय त्यांना असल्यामुळे ते तेवढे आपल्यापेक्षा शक्तीने खूप मोठे आहेत, शक्तीने खूप मोठे आहेत. आणि ही पूर्ण त्यांची ही जीवनशैली आपण इथे पाहू शकता. Thank you so much Atharva Padwal. आमच्या समोर आज अथर्व आहे, तो आज पूर्ण व्हिडिओ शूटिंग करतोय. Thank you so much Atharva, thank you, thank you.